आलो होतो दादाला घ्यायला, दादा गेला घरी. तर आता एक फ्रेंड यायलेत आपल्यासोबत आपल्या घरी, तर चला त्यांना घेऊन आपण घरी जाऊया. गावाकडंच ना
झाले का ओळखीचे?
झाले म्हणते.
आई गं, झाल्या म्हणतोय की.
या.
एकदाच आला होता तर ओळख झाली ना.
कोण आले? कोण आले बाळा?
अय्या, खेळणी बघ किती पसरून ठेवलेत. होय, कोण खेळतंय?
काय झालं
काय?
तुला? हातात ग्लास पाहिजे का?
धर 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 की, धर की मग.
तुम्ही मी त्याला छोटा देते, थांबा छोटा देते त्याला.
नाही घेतला त्यानं असं. हा घे. मग मागायचं मला पाहिजे तर.
झोपेतून उठलाय ना?
हम्म.
ठीक आहे. ए, तुम्हाला ओळखली वाटतं, हसते
लक्षात आहे आणखी आहे ना.
हसते ना? गंध ते का बरं लावत नाही?
गंधच लावला नाही.
काळा लावत छान दिसते.
काजळ लावते की नाही तर टिकला नाही तर लय उगाच तोंड कसं तर पांढरं वाटतंय ना.
एक्झाम झाले नाहीत का अजून?
नाही, चालूच आहेत अजून.
दे मला आंटीला पाणी देऊ. ग्लास दे.
पॅडचे असू दे, पिऊ दे त्याला.
बसलाय बाय, ओळखलाय वाटतं. तू जाणार आहे ना आंटी सोबत घरी आता त्यांच्या? हो हा, छान येते करायला.
झोपेत आहे त्यामुळं.
खेळ खेळणे
पाहिजे का?
ती पप्पासारखी दिसते ना?
हम्म. लय पाणी पितो बाई, माहिती त्या दिवशी किती पाणीच पीत बसला होता.
लय पाणी आवडतं त्याला, अजून दिलं तर अजून.
ऐक ना.
तनुश्री, अनुश्री, हर्षदा आणि अमृतताई घरी आलेल्या, त्यांना पाणी ते दिलं आणि आता करते मी नाश्त्याला. तर घरी आल्या खूप छान वाटलं. त्यांच्या तिन्ही मुली, नशीब आहे त्यांचं की त्यांना तीन मुली देवाने इतक्या गोड दिलेल्या आहेत. आणि त्यांचंही यूट्यूब चॅनल आहे अमृता क्षीरसागर, नक्की सबस्क्राईब करा. आणि मी आता इथं बनवते घाईघाईत पोहे. तर नाश्त्यासाठी तर काय बनवावं काय समजेना, म्हणलं चला कांदा पोहे बनवूया. आणि मग ताईंना बोलवलं किचनमध्ये आणि गप्पा मारत मारत मी पटकन पोहे बनवून घेतले. कारण ते 6 वाजता माझ्या समर्थला मी ट्युशनहून घ्यायला गेल्यानंतर माझ्यासोबत आलेल्या. तर खूप छान असा स्वभाव आहे आणि गोड मुली पण खूप छान आहेत, खूप गोड आहेत. आणि सम्राटला तर इतकं छान वाटलं घरी आल्यानंतर, डायरेक्ट सोफ्यावर त्यांच्या जवळ जाऊन बसला आणि मस्त असा त्यांच्यामध्ये मिसळला. मीही 3-4 दिवसापूर्वी त्यांच्या घरी गेलेली, त्यावेळेसही तो सगळ्यांना तिथं भेटला होता, बघितला होता, त्यामुळं त्याला ना छान वाटलं, खेळत होता. आणि आता मी बनवत आहे मस्त असे कांदा पोहे.
त्याला कधी सुट्ट्या लागणार मग आता?
सुट्ट्या 1 मेला.
हो, त्यांचं पण बरेच दिवस आहे की मग.
ते CBSE pattern.
त्यांचं पण किती 28 तारखेपर्यंत आहे पेपर.
सुट्ट्याला कुठे जाता का नाही मग?
नाही कुठं जात.
माहेरला ते?
नाही.
मग उन्हाळी वाळवण ते काय का नाही काय?
उन्हाळी वाळवण कधी तर करते बघा. आता ह्या वर्षी पण करायचं म्हणलं होतं, पण अजून केलं नाही.
मेचा महिना आहे की.
हो, हा आहे की. काय नाही.
नाश्त्याला मस्त कांदा पोहे बनवत बनवत आम्ही छान अशा गप्पा मारल्या. पोरंही छान खेळत होती तोपर्यंत. यूट्यूबविषयी, परत गावाकडे इकडलं तिकडं आणि दोन बायका एकत्र आलं म्हणजे संसाराचं हेच सगळं आमचं चालू होतं. छान अशा गप्पा मारल्या. खूप छान स्वभाव आहे त्यांचा. आणि इथं आपल्या आता नाश्त्यासाठी पोहे पण बनत आहेत. ते पण यूट्यूबवर खूप छान असे शॉर्ट बनवतात रेसिपीचे, परत डान्स व्हिडिओ बनवतात. त्यांच्या मुली खूप छान डान्स करते. तुम्ही नक्की एकदा त्यांचं चॅनल व्हिजिट करा. आणि ते पण डेली लाईफस्टाईलचे व्हिडिओ बनवतात, खूप छान असतात. तुम्ही पण बघू शकता. नवीनच चॅनल आहे, पण सुरुवात खूप छान आहे त्यांची. इथं आमच्या कंटिन्यू गप्पा तेच चालल्या होत्या यूट्यूब चॅनलविषयी, एडिटिंग, परत तुम्ही कशात एडिट करता, हे करता, ते करता. आमचं तेच चाललेलं होतं यूट्यूबविषयीच. व्हिडिओ शूट करा. पोरींला मी सांगत होती की पप्पा जरी बाहेर कामावरती गेले तर तुम्ही स्वतः शूट करायचं. कमीत कमी शॉर्ट तरी तुम्ही टाकू शकता दिवसाचं भरपूर प्रमाणामध्ये. आणि आता सध्या कसं झालं आहे, शॉर्टचाच पूर्ण मिनी ब्लॉग आणि शॉर्टचा ट्रेंड चालू आहे सोशल मीडियावरती. इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब. लाँग व्हिडिओला तेवढं लोक म्हणावं तसं प्रतिसाद देत नाहीत आता पहिल्यासारखं. आमचं तेच इतर गप्पा चाललेल्या होत्या जास्त. तर आता सगळ्या लोकांचा, व्ह्युअर्स आणि यूट्यूबर्सचा पण शॉर्ट आणि मिनी ब्लॉगकडे जास्त कल आहे. आणि आमचे पोहे तयार झालेत, तर चला मस्त असा गरम गरम नाश्ता करून घेऊया. तर गोड अचानक आल्यामुळं माझ्याकडं गोड काहीच नव्हतं आणि काय करावं ते मला समजलं पण नाही. आणि शिरा बनवायला माझं तूप पण संपलेलं होतं, कारण बिन तुपाचा शिरा चांगला बनत नाही आणि मला बनवता येत पण नाही. तूप लागतं मला भरपूर प्रमाणामध्ये. घरचं असल्यामुळं ना छान असं बनवलं असतं, पण बघू नेक्स्ट टाईम कधीतरी. जे आहे ते मी बनव. आम्ही अगोदर किचनमध्ये नाश्त्याला बसलो, पण तिथं काय झालं माहिती आहे का, किचनमध्ये नाही माझ्या फॅन आणि इतकं गरम होत होतं आणि गरम गरम पोहेंवरून इसली गरमी, आमच्याकडे इतकी गरमी आहे.
हाय.
मग आम्ही गेलो हॉलमध्ये आणि तिथं मस्त असा आम्ही नाश्ता केला.
हाय अनुश्री, युट्यूबर अनुश्री.
आणि इथं बघा अनुश्री किती छान खेळत आहे, पण हर्षदा आणि समर्थचं पण मस्त जमलं.
हाय हाय.
इथं दोघंजण खेळत आहेत.
तर आज आपल्या घरी कोण आलंय बघा, अमृता क्षीरसागर यांचं पण यूट्यूब चॅनल आहे, ते आपल्याला आज भेटायला आलेत. हे बघा अनुश्री, हाय हाय कर, हाय कर, हाय कर.
बोल की हाय.
आदिश्री, आदिश्रीच का ती ती तनुश्री, अनुश्री आणि हर्षदा, अक्षदा, ए अक्षदा, हाय Samarth राजे.
अनुश्री. ही तनुश्री आहे. आणि ही अक्षदा. दादा कसा
खूप छान वाटलं भेटून, घरी आलेत भेटायला, छान वाटलं. नाव काय आहे तुझं? अनुश्री. पप्पाचं?
पप्पांचं सांग.
पप्पा आहे ना? काय आहे? तुला लाड कोण करते, मम्मी का पप्पा? तुला कोण विचारलंय? बघ ना कसा आगाव आहे.
पप्पाचं नाव सांग की.
पप्पाचं नाव सांग. काय आहे पप्पाचं नाव?
हा? नाही येत.
बरं, तुम्ही घ्या मग नाव.
तू सांग की नाव. अनुश्री. हा, तन्मय. हा, क्षीरसागर.
क्षीरसागर. तुझं लाड कोण करते, मम्मी का पप्पा?
तुला कोण आवडते सांग.
कोण आवडते तुला? हं?
तनु दीदी आवडते.
तनु आवडते. मम्मी पप्पा नाही, चक्क नाही. मी आवडली का तुला?
आंटी आवडली तुला? हो ना?
आवडली.
आंटीने खाऊ दिला ना तुला? काय काय दिलं खाऊ तुला?
राहते का माझ्यापाशी? राहा ग, मला मुलीची लय हाऊस आहे. राहते का? राहते का? नाही. खाऊ देते, खेळणी देते. ती शाळेत गेले का आपण मजा करू दोघी. राहते? मम्मी पप्पाला दोन आहेत की तू राहा माझ्यापाशी. राहते? राहते? आता घर माहिती झाली, खेळायला यायचं दादासोबत हा? येणार का? चक्क नाही.
नाही.
1.5-2 तास वेळ कसा गेला, पोरी इतक्या छान खेळत होत्या. इतकी त्यांची छोटी गोड परी तर इतकी गोड आहे ना, खूप छान आहे. आणि परत मी इथं हळदी कुंकू लावलं दोघी तिघींनाही. आणि संध्याकाळची वेळ झालेली होती, 8, 8:15चा आसपास टायमिंग. कसा वेळ गेला आम्हाला कळलंच नाही, खूप भारी वाटलं. हां, किती खुश झाली बघा ना, तिला पण कुंकू लावल्यानंतर. आणि आता सगळ्यांना मी बाय करत आहे. तर लवकरच परत ते आपल्या ब्लॉगमध्ये कधी कधी दिसत राहतील तुम्हाला. त्यानंतर या ठिकाणी सम्राटलाही लावून घेतलं आणि आता ते निघालेले आहेत.
अनुश्री बाय.
खूप असा अंधार पडलेला आहे आणि वारंही सुटलेला आहे.
हा, सम्राट. अनुश्री बाय. परत ये हा दादासोबत खेळायला. का राहते? नाही नाही म्हणते ये.
तिथं रडायचं नाही काय, दीदींबरोबर खेळायचं, खाऊ खायचा, खेळणी खेळायचं. मग छान आहे तिथं पण.
आदू काय म्हणते ग? ए अनुश्री, राहते? आ? राहते का आमच्यात? आमच्या बाळाला घेऊन जा. बाळाला घेऊन जाते का आमच्या? हा?
हो हो.
आणि रडलं तर समजावणार का त्याला रडल्यावर?
चक्की द्यायचा आणून हा?
कॅडबरी चॉकी द्यायचं रडायला.
बाय कर दीदीला, बाय कर समो सम्राट, बाय कर, बाय. तिकडं तिकडं.
अनुला कर ना.
संगे रगड़ा रगड़ा में तूफान, संगे रगड़ा रगड़ा में तूफान, भगवे की शान है चमका आसमान, आया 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 है तूफान.
ते सगळे गेल्यानंतर थोडा वेळ आम्ही बसलो, तर तितक्यात आहो आले. आणि आता मी मस्त असं इथं स्वयंपाक करते, चपाती आहे. आणि थोडंसं आज जेवायला मला उशीरच झाला, आहोला यायला उशीर झाला त्यामुळं. आणि ते येणार आहेत का नाही हे पण नक्की नव्हतं. आणि मस्त असं इथं मी भाजी आणि चपाती बनवलेली आहे गरम गरम. दूध हे सगळं तापायला ठेवलं. आणि आहोने भरपूर असे चिक्कू आणि आंबे गावाकडून आणलेले आहेत. तर आमचा खोबरे आंबा तरी संपला, कारण तो कैरीचा आहे आणि कमीच प्रमाणात लागतो, जास्त लागतच नाही. आणि हे होती केळी. तर या ठिकाणी दूध केळी ही आहोला दिली खायला. Samarth आणि आहो एकाच ताटामध्ये जेवणार आहेत. <coughs> तर ह्या दूध केळी तूप साखर टाकलं ना याला शिकरण म्हणतात. तर तुमच्याकडे काय म्हणतात सांगा, आमच्याकडे तर शिकरणच म्हणतात. मला तर अजिबात आवडत नाही, अशीच केळी खायला आवडती, ती दुधामध्ये नाही आवडत, पण आहोनला आवडती. तर छान असं मी त्यांना इथं शिकरण, चपाती आणि सुकी भाजी बनवून देत आहे. आहोन आणलेले आपल्या बागेतले चिक्कू आणि आंबे, जे की तुम्ही उन्हाळ्यातल्या ब्लॉगमध्ये बघितले, ज्या आंब्याखाली आम्ही बसायचो, तर तिथलेच हे आंबे आहेत आणि चिक्कू आहेत. तर भरपूर असे चिक्कू आणि आंबे आणलेले आहेत. आणि आंबा Samarthला आवडतो आणि चिक्कू सम्राटला. मला तर आंबाच आवडतो, मला गोड पदार्थ जास्त आवडत नाहीत, तरीही कधी कधी चिक्कू हे आम्ही सगळेजण खातो. इतकं छान, इतकं उन्हाळ्याचं सीझन कडक आहे, तरी पण आपल्या शेतातले फळं छान आलेले आहेत. आणि घरच्या फळाचं काही मोजमाप नसतं, खाऊ वाटलं की आणायचे, पिकले की आणायचे. तर भरपूर असे चिक्कू आता मला हे पिकायला घालायचेत. तर हे जास्त नाही, 24 तासात किंवा 48 तासात पिकतील, इतका छान त्याला पाड आलेला आहे. आणि मी सगळे खोबरे आंबा आणि लोणच्याचा आंबा आहे ते सगळे ह्यातून मी बाजूला काढलं आणि अगोदर Samarth सम्राटला झोपवलं आणि नंतर ह्या कामाला आले. जर त्यांना मी हे आंबे दाखवले असते, आले आले मी त्यांना आंबे दाखवलंच नाही, मग काय खरं नव्हतं. आत्ताच्या आत्ता आंबा खायला दे, सम्राट तर एवढा जिद्द आहे ना, पाहिजे म्हणजे पाहिजे. आणि मी आंबे लपवून ठेवले कारण झोपायच्या वेळेस नको. आणि त्यांना झोपवलं, पण मला इतकं हे झालं ना, हे खोबरे आंबा बघितलं ना कधी खाईन असं होतं, कारण लग्न झाल्यापासून मला ह्या आंब्याची इतकी टेस्ट आवडली आहे ना, मी अगोदर असा आंबा कधीच खाल्ला नव्हता. आणि ह्या आंब्याची वाढ झालेली नाही, हा आंबा भरपूर 1.5 ते 2 किलोचा होतो. हा छोटा आणलाय आहोनी, म्हणजे मोठा काढायला गेल्यानंतर छोटा पडला. आणि मस्त असा आंबा आहे. आणि रात्रीच्या 10 वाजता आंबा कोण खातंय का, मला नक्की कमेंट करा. मी तर खाल्ला, कारण मला इतकं ते आंबा बघितला ना इतकं खाऊ वाटतं ना, थोडं तरी त्याची टेस्ट बघितल्याशिवाय मन समाधान होत नाही आणि खूप भारी आंबा आहे आमचा. धन्यवाद.